नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi shetiवर करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याच्या बाजारभावात मिळत आहेत या ठिकाणी प्रचंड तेजीचे संकेत. पण असं काय घडलंय की ज्याच्यावरून आपल्याला समजून आले की देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याच्या बाजारभावात मिळत आहेत प्रचंड तेजीचे संकेत आणि या प्रचंड तेजीमध्ये इथून पुढे अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणखीन आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या सर्वांना विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याच्या बाजारभावात मिळत आहेत प्रचंड तेजी येण्याचे संकेत. पण देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडलंय की ज्याहून आपल्या लक्षात येईल की देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात इथून पुढे येणार आहे प्रचंड तेजी आणि ही तेजी येण्यामागचं कारण काय व सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या तेजीमध्ये भविष्यात कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. सध्या जर आपण बघितलं तर मागच्या 2-4 दिवसामध्ये जरा बरं वाटते, कारण बांगलादेशने जेव्हापासून कांद्याची खरेदी सुरू केली तेव्हापासून कांद्याचा बाजारभाव सुधारलाय. कांद्याचा बाजारभाव बहुतांश बाजार समित्यांमध्ये आता 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचलाय. इथून पुढचा जर विचार केला तर अशा काही गोष्टी सध्या घडल्यात की ज्याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी संकेत मिळत आहेत. त्या घटना कोणत्या तुम्हाला समजावून सांगतो आणि याचा परिणाम कितपत होऊ शकतो हे सुद्धा समजावून सांगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बांगलादेशची कांदा खरेदी. तर लक्षात घ्या, इथून पुढच्या 50 दिवसात बांगलादेशची कांदा खरेदी हे रेकॉर्ड स्तरावर राहणार आहे. दुसरी गोष्ट, बांगलादेशमध्ये जे खरीप कांद्याचं उत्पादन आहे ते दरवर्षी अत्यंत कमी होते, यंदासुद्धा ते कमी राहण्याची शक्यता आहे आणि हे उत्पादन बांगलादेशमध्ये डिसेंबरपासून आपल्याला मिळताना दिसणार आहे.
त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एरवी पावसाळी जे कांदा उत्पादन आहे ते महाराष्ट्रात चांगलं असते, कर्नाटकमध्ये चांगलं असते, मध्य प्रदेशमध्ये सुद्धा चांगलं असते. पण झालं कसं की सुरुवातीला पाऊस हा कमी पडला आणि 7 ते 11 ऑगस्टमध्ये कर्नाटकमध्ये पाऊस खूप कोसळला. आता जर बघितलं तर नाशिक विभाग, पुणे विभाग, संभाजीनगरचा जो विभाग आहे, ज्या पट्ट्यात कांद्याचं उत्पादन बऱ्यापैकी होते तिथं मागच्या 2-4 दिवसात तुफान पाऊस झाला आणि कुठेतरी याच्यामुळं कांद्याचं उत्पादन कमी होण्याची एकीकडे भीती आणि दुसरीकडे कांदा हा मार्केटमध्ये येण्यासाठी उशीर होईल का असा एक संभ्रम निर्माण झाला आहे. आणि त्याचबरोबर श्रावण महिनासुद्धा आता संपल्यात जमा आहे, त्याच्यामुळं कांद्याची मागणी बऱ्यापैकी आपल्याला वाढताना दिसणार आहे. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर जे काही फॅक्टर्स आपल्यापर्यंत पोहोचत आहेत हे सगळे फॅक्टर कांद्याच्या दरामध्ये तेजी आणण्यासाठी अत्यंत अनुकूल दिसत आहेत आणि याच्यामुळे कुठेतरी कांद्याच्या बाजारभावात एक प्रचंड तेजी इथून पुढे येऊ शकते. यामुळे सप्टेंबर महिना आणि ऑक्टोबर महिना कांद्यासाठी गेम चेंजिंग राहू शकतो आणि जो कांद्याचा बाजारभाव आहे तो तुम्हाला सप्टेंबर महिन्या सुरुवातीला 2500 पार आणि त्यानंतर 3000पर्यंत पोहोचताना दिसेल. आणि जर अशाच पद्धतीनं हे नुकसान झालेलं असेल, कारण ग्राउंडची आकडेवारी आपल्याकडे आणखीन पोहोचली नाही, पण यानुसार जर विचार केला तर 4-4.5 हजाराचा सुद्धा भाव ऑक्टोबर महिन्यात दिवाळीच्या आसपास तुम्हाला मिळताना दिसू शकतो. पण सध्या 2500 ते 3000चा भाव पकडून चला, भविष्याचा विचार भविष्यात करायला हरकत नाही. विक्रीचा विचार करत असाल तर 2500चा जर भाव मिळाला तर आपल्या एकूण कांद्याचे 4 भागामध्ये विभागणी करा. 25% कांदा 2500ला विका, तिथून पुढे टप्पे ठरवून टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. आता देशातील बाजारात भविष्यात कांदा बाजारभाव मग कसा राहील याच्याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जर जाणून घ्यायची असेल तर पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आवडलाय लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. जरूर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तो पण सर्व शेतकरी मित्रांचे आवडते यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मनापासून करतो खूप खूप आभार व्यक्त.